नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. आजचा तुमचा दिवस शुभ जावो. तर आज आहे भाद्रपद शुद्ध तृतीया म्हणजे हरतालिका. आज आपण प्रत्येक महिला हरतालिकेची पूजा करतो, त्याच्यानंतर शिवशंभूंची उपासना करतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपण ही पूजा करतो. कुमारिका चांगला पती प्राप्त व्हावं यासाठी हा निर्जळी उपवास करतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. उद्या आपण ह्या पूजेचं उद्यापन करणार आहोत. तर बऱ्याच जणांना प्रश्न असतो की हरतालिका पूजेचं आपण उद्यापन कधी करायचं आहे. ज्या आपण वस्तू म्हणजे पत्री, सुपारी, त्याच्यानंतर खारी खोबरं ठेवतो आणि फुलं, त्याच्यानंतर जी वाळूची पिंड करतो त्याचं काय करायचं आहे याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. आज आपण हरतालिकेची पूजा करतो, हरतालिकेचं व्रत करतो, आपण उपवास करतो. अगदी फलाहार घेऊन हा आपण उपवास करू शकतो. ज्यांना शक्य असेल ते निर्जळी देखील हा उपवास करू शकतात. कुमारिका आपल्या भविष्यात आपल्याला चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे उपवास करतात. तर महिला आपल्यामध्ये जर पती पत्नीमध्ये वादविवाद असेल तर ते सुटण्यासाठी देखील हा उपवास करतात. आपल्या इच्छा ज्या असतात वेगवेगळ्या त्या होण्यासाठी हे व्रत केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं. त्याचप्रमाणे शंकर भगवानांना प्राप्त करण्यासाठी ज्याप्रमाणे पार्वती मातेने हे व्रत केलं त्याचप्रमाणे आपल्या आणि आपल्या पतीच्यामध्ये जे गोड संबंध निर्माण व्हावे, जर काही वादविवाद असेल ते मिटावेत, विकोपाला गेलेले जे नातेसंबंध आहेत ते पूर्ववत व्हावे यासाठी देखील हे व्रत केलं जातं. ज्याप्रमाणे आपण शिवशंभूंची वेगवेगळी व्रते करतो त्याचप्रमाणे हे हरतालिका व्रत देखील अतिशय महत्त्वाचे व्रत आहे. या व्रताने शिवशंभू लवकर प्रसन्न होतात. ज्याप्रमाणे पार्वती मातेला शिवशंभू प्रसन्न झाले त्याचप्रमाणे आपल्यावर देखील त्यांची कृपा व्हावी यासाठी प्रत्येक महिला हे व्रत करत असतात, उपवास करत असतात. तर आपण या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी दुपारी ही पूजा करायची आहे. जर आपल्याला शक्य असेल तर आपण तिन्ही सांजेपर्यंत ही पूजा करू शकतो. अगदी आपण वाळूचं शिवलिंग बनवायचं आहे, पत्री ठेवायची आहे, त्याच्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. अवश्य आपण कापसाचे वस्त्र गणपती बाप्पा आणि पार्वती सखीला अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवर दूध अर्पण करायचं आहे, भस्म अर्पण करायचं आहे, बेलाचं पान अर्पण करायचं आहे, पत्री अवश्य आपण ठेवायची आहे. त्याच्यानंतर 5 विड्याची पानं घेऊन 5 बदाम, 5 खारका, 5 सुपाऱ्या, 5 हळकुंड आणि 5 खोबऱ्याचे तुकडे त्याच्यावर ठेवून हे मांडणी करून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे जर शक्य असेल तर आपण धोत्र्याचं फळ किंवा फूल आपण या दिवशी शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. जर नाही मिळालं तर काहीच हरकत नाही, शिवपिंडीवरती आपण भस्म अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत. या दिवशी आपण पार्वतीला हळदी कुंकू लावायचं आहे, मात्र आपण शिवपिंडीवर कधीही हळदी कुंकू वाहत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आता आपण हे दिवसभर उपवास करायचा आहे, रात्री जागरण अवश्य करायचं आहे. देवीची, भगवानांची म्हणजे शिवशंभूंची आपण उपासना सेवा करायच्या आहेत. आपल्याला शक्य असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण अवश्य जप करायचा आहे. मात्र आता दुसऱ्या दिवशी आपण हे व्रताची जे पूजा आहे, उद्यापन आहे, ते दुसऱ्या दिवशी करतो आणि उपवास देखील आपण दुसऱ्या दिवशी सोडतो. तर तो काय खाऊन सोडायचा आहे? तर आपण या पूजेचे उद्यापन दुसऱ्या दिवशी करणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी आपण पहिल्यांदा दुधाचा नैवेद्य, दूध आणि साखरेचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. हरतालिका व्रताच्या दिवशी देखील आपण दूध साखरेचा नैवेद्य दाखवतो. दुसऱ्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी देखील आपण दूध साखरेचा नैवेद्य प्रथम दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपण देवीची आरती, शंकरांची आरती आणि गणपती बाप्पांची आरती करायची आहे. धूपदीप करायचा आहे. त्यानंतर हातामध्ये आपण थोड्याशा अखंड अक्षता घेतल्या पाहिजे, म्हणजे तांदूळ घेतले पाहिजे. आपण ज्या इच्छेसाठी हे व्रत केलं आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहण्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी, पती पत्नीमधली दुरावा मिटण्यासाठी, गोडवा निर्माण होण्यासाठी किंवा आपल्या यथाचित कोणत्या ज्या इच्छा असेल त्याच्या पूर्ततेसाठी आपण हे शिवशंभूंना मागणं मागायचं आहे. आणि हातात घेतलेले तांदूळ आपण शिवपिंडीवर वाहायचे आहेत. आणि नंतर आपण ही पूजा हलवायची आहे. आणि ही पूजा हलवण्यापूर्वी आपण एक महत्त्वाचा नैवेद्य दाखवायचा आहे, तो म्हणजे दही भाताचा नैवेद्य आपण अवश्य दाखवायचा आहे. आणि हा दही भाताचा दाखवलेला नैवेद्य खाऊनच आपण या दिवशी उपवास सोडायचा आहे. तर हा अतिशय महत्त्वाचा नैवेद्य आहे. गणपती बाप्पांना ज्याप्रमाणे गूळ खोबरं आवडतं, त्याचप्रमाणे शिवशंभूंना दही भात अतिशय प्रिय आहे. हा नैवेद्य त्यांचा अतिशय प्रिय असल्यामुळे या पूजेच्या उद्यापनाच्या दिवशी आपण हा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. आता आपण हे पूजेचं उद्यापन केलं. आता आपण ज्या वस्तू आहेत, म्हणजे आपण पूजेला मांडलेले फळं असतील, फुलं असतील, त्यांचं तर फळं जे आहे ते आपण आपल्या खाऊ शकतो किंवा दान करू शकतो. जे आपण ओटी भरतो, समोर आपण पार्वती मातेची ओटी भरतो, ते आपण कोणत्याही सुहासनीला ते ज्या वस्तू आहेत त्या आपण त्यांची ओटी भरू शकतो. सखी पार्वतीची मूर्ती आहे तिचं आपण विसर्जन करू शकतो किंवा पुढच्या वर्षासाठी आपण ठेवू शकतो. त्यानंतर आपण जी पत्री ठेवलेली आहे ती आपल्या जर गार्डन असेल किंवा आपण कुंड्यांमध्ये आपण जर झाडे लावलेली असेल तिथे आपण टाकू शकतो किंवा निर्माल्यात आपण हे अवश्य टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे जे पान सुपाऱ्या, परत आपण विड्याच्या पानावरती जे पाच पाच गोष्टी ठेवलेल्या आहेत, म्हणजे खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि असं आपण जे ठेवलेल्या वस्तू आहेत त्या आपण गुरुजींना आपल्या जर मंदिरात जवळपास असेल तर त्यांना दान करायचे आहे. जर शक्य नसेल तर बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो की हेच पान म्हणजे विड्याची पानं तर वाळून जातात, मात्र जे आपण त्याच्यावर ठेवलेल्या 5-5 वस्तू आहेत तर त्याच दिवशी आपण गणपती बाप्पांच्या समोर ठेवायला वापरल्या तर चालतील का? तर काहीच हरकत नाही. जर आपल्याला जर दुसऱ्या घ्यायच्या नसेल तर याच आपण या वस्तू आपण तिथे वापरू शकतो, काहीच हरकत नाही आहे. त्याच्यानंतर आपण ही जी वाळू आहे शिवपिंडीची, आपण वाळूची शिवपिंड केलेली आहे तर ती आपण एकत्र गोळा करायची आहे. जर आपल्याला शक्य असेल तर कोणत्या तरी झाडाखाली नेऊन ही टाकायची आहे किंवा आपण पुढच्या वर्षीसाठी देखील ही वाळवून व्यवस्थित आपण एखाद्या भांड्यामध्ये वाळवून पुन्हा आपण ही ठेवून देऊ शकतो. अगदी कुठेही ही टाकायची नाही, कारण आपण पिंडी स्वरूपात याची पूजा केलेली आहे, त्यामुळे अवश्य ही वाळू कुठेही टाकून द्यायची नाही आहे. त्याच्यानंतर आपण जे पाणी असेल किंवा दूध असेल, जो नैवेद्य दाखवला तो प्राशन करून घ्यायचा आहे, हा कुठेही असा टाकून द्यायचा नाही आहे. त्याच्यानंतर आपण जो केलेला उपवास आहे तो सोडताना आपण दुपारी 12पर्यंत हा उपवास सोडायचा आहे आणि जो दही भाताचा नैवेद्य आपण शिवपिंडीला आणि या पूजेला दाखवलेला आहे तो दही भाताचा नैवेद्यच आपण थोडाफार खाऊन मग त्याच्यानंतर आपला उपवास सोडायचा आहे. त्यानंतर पाणी प्राशन करायचं आहे आणि जे हे कापसाचं वस्त्र वगैरे आपण बनवतो ते आपण पुढच्या पूजेसाठी वापरू शकतो किंवा निर्माल्यामध्ये आपण हे टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे शिवशंभूंची आपण केली जाणारी पूजा असते ती लवकर फलद्रूप होते. शिवशंभू लवकर प्रसन्न होणारी देवता आहे, त्याच्यामुळे आपण हरतालिकेचं व्रत करायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपण अवश्य याचं उद्यापन करताना मी सांगितल्या त्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की ज्या काही आपण गोष्टी करणार आहोत उद्यापन करताना दुधाचा प्रथम नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपण दही भाताचा नैवेद्य दाखवणार आहोत. गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपण ह्या पूजेचं उद्यापन करायचं आहे. या ज्या वस्तू आहेत ह्या विशिष्ट ठिकाणी ठेवायच्या आहेत, कुठेही अस्ताव्यस्त टाकून द्यायच्या नाही, कारण याची आपण देव म्हणून पूजा केलेली असते. तर या वस्तू आपण अवश्य व्यवस्थित ठिकाणी ठेवायच्या आहेत. आपण पत्री विसर्जित करू शकतो. ही जी वाळू आहे ती आपण आपल्या घरामध्ये पुन्हा बांधून ठेवू शकतो त्या किंवा एखाद्या झाडाखाली आपण ही टाकू शकतो. अशा प्रकारे ही शिवशंभूंची केली जाणारी उपासना आपण करू शकतो. अरे आपण हरतालिका पूजेचे जे व्रताचं उद्यापन आहे आणि त्या सामानाचं विसर्जन करू शकतो. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.